सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या या महिंद्रा ट्रॅक्टर्सचा जुगाड पाहून नेटकरी झाले हैराण. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातीलच काही व्हिडिओ पोट धरून हसायला लावणारे असतात, तर काही डोक्याला हात लावणारे व्हिडिओ असतात. तर हा व्हिडिओ महिंद्रा 275 DIचा पाहून कंपनीसुद्धा हैराण झालेली आहे. तर हा जुगाड असा केलेला आहे की ट्रॅक्टरचे पाठीमागील चाके काढून पुढे आणि पुढची चाके पाठीमागे बसवलेली आहे. एका मित्राने कमेंट बॉक्समध्ये लिहिलेलं आहे की हा ITI केलेला माझ्या मित्राला कोणता पुरस्कार मिळाला पाहिजे. आणि एका युजरने लिहिलेलं आहे खतरनाक शेतकऱ्याचा जुगाड. तर ह्या जुगाडाबद्दल आपणासही काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.